नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील प्रत्येक मीटर रिक्षा टॅक्सी यांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐकायचा आहे आणि एकमेकाला शेअर करायचा आहे, तात्काळ शेअर करायचा आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाची लवकरच मेंबरशिप चालू होणार आहे. ऑनलाईन कंप्लेंट तयार झालेले आहे, क्यू आर कोड तयार झालेले आहे, फक्त घोषणा करायची बाकी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर आता तिची सगळी पी डी एफ वगैरे आल्या, सगळी साईट आल्या, सगळं ओके झालेलं आहे. आणि मग प्रत्येकानं महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सी परवानाधारकांनी, चालकांनी, मालकांनी ह्याचं मेंबरशिप व्हायचं आहे. तुम्ही जर मेंबर झाला ना तर तुम्हाला तेरा योजनेतून लाभ मिळणार आहे. आता हाताच्या बोटावरती मेजण्या एवढ्या दिवसात ही तुम्हाला ऑनलाईन चालू होणार आहे. <coughs> तर तुम्हाला दोन फोटो लागतील, तुमच्या <coughs> राशन कार्ड लागेल, वोटिंग कार्ड लागेल, तुमच्या स्वतःच्या नावचं रिक्षाचं किंवा टॅक्सीचं हे परमिट पाहिजे आणि तुमचा आधार लिंक मोबाईल पाहिजे, आधार कार्ड पाहिजे आणि तुमची गाडी लाईव्ह पाहिजे. आणि मग फाउंडर मेंबर म्हणून पाचशे रुपये फी आणि वार्षिक वर्गणी तीनशे रुपये असे तुम्हाला आठशे रुपये भरावे लागतील. आता ह्याच्यातून तेरा योजना मिळणार आहेत. जे सभासद होतील त्यांना ही त्यांना ती पावती मिळेल, त्यांना एक ओळखपत्र मिळेल आणि मग ह्यांना तुमचं पासष्ट वर्ष ज्यांचं वय आहे त्यांना एक वेळ दहा हजार रुपये मिळतील. तुम्हाला योगयोगळ्या तेरा योजनेतून मोठा लाभ मिळणार आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. मराठी लोकांना एकत्रित करण्यासाठी आपण बारा वर्ष प्रयत्न करून त्याला मान्यता ही मिळवलेली आहे आणि आता ऑनलाईनच खाली घोषणा करायची आहे, बाकी हाताच्या बोटावरती मेजण्या एवढ्या दिवसात. तर प्रत्येकानं आपापली कागदपत्र करा आणि आपल्याच मोबाईलवरनं तुम्हाला ते फॉर्म भरायचे आहेत, हे लक्षात ठेवायचे. आपल्याच मोबाईलवरनं म्हणजे आधार आधार लिंक मोबाईल हवा आहे, तोच तुमचा आर टी ओमध्ये हवा आहे, तुमची गाडी लाईव्ह हवी आहे आणि मग ते ऑनलाईन प्रक्रिया आहे आणि मग तुम्हाला एक ओळखपत्र मिळेल आणि तो मंडळाचं सभासद होईल, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि जे सभासद असतील त्यांनाच ह्या तेरा योजनांचा लाभ मिळणार आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं. वाटेल ते बोलतात तो काही बी असं, हे शासनाचं मंडळ आहे आणि केवळ राजाराम बापू पाटील रिक्षा संघटनाच्या प्रयत्नाच्यामुळं झालेलं आहे, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा.